5 उपाय सांगणार आहे मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी. काउंटडाऊन करूया. Number 5, seek professional help. खूप दडपण वाटत असेल किंवा परिस्थिती नियंत्रणाबाहेर जात आहे असं वाटत असेल तर संकोच करू नका, डॉक्टरांना भेटा, काउन्सिलरना भेटा. अनेक प्रकारच्या थेरपीज अवेलेबल आहेत, काउन्सिलिंग्ज अवेलेबल आहेत. आणि जसं आपण सर्दी खोकल्यावरती औषध घेतो तशाच या थेरपीजसुद्धा आहेत. तुमच्या मानसिक आरोग्याला सुद्धा प्राधान्य द्या. Number 4, purpose and new skills. जीवनामध्ये काही उद्देश किंवा अर्थ असेल तर आत्मसन्मान वाढतो. त्यामुळं नेहमी नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. एखादं नवीन स्किल किंवा कौशल्य किंवा एखादा नवीन छंद शिका. यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. साध्य करता येतील अशी छोटी छोटी ध्येय ठरवा आणि ती पूर्ण करा. आणि त्यामुळे आपल्याला सेन्स ऑफ अकॉम्प्लिशमेंट मिळतं, success. Number 3, mindfulness and mental relaxation. सजगता पाहिजे. आत्ता काय होतंय त्यावरती आपलं लक्ष केंद्रित करता आलं पाहिजे. भविष्य आणि भूतकाळ सोडून द्या. ह्यामुळं तणाव आणि चिंता कमी होते. मेडिटेशन करा, ब्रीदिंग एक्सरसाइजेस करा, डीप ब्रिदिंग, लगेच आराम मिळतो. मेंटल रिलॅक्सेशनसाठी योगा किंवा तुमचा आवडता छंद, शांत ठिकाणी वेळ घालवा. Number 2, strong social connections. इतरांसोबत कनेक्शन महत्त्वाचं आहे मानसिक आरोग्यासाठी. त्यामुळं एकटेपणा टाळण्यासाठी इतर लोकांना भेटा, नातेवाईक, मित्रमैत्रिणी. Connect with friends and family. मनामध्ये जे आहे ते सगळं व्यक्त करून टाका. स्वतःच्या फिलिंग शेअर करा आणि दुसऱ्यांचं पण ऐकून घ्या. तुमच्या कम्युनिटीमध्ये इन्व्हॉल्व व्हा. एखादा ग्रुप जॉईन करू शकता, व्हॉलंटिअरिंग करू शकता किंवा सामाजिक कार्य करू शकता. एखादा हॉबी क्लास म्हणजेच छंद वर्गामध्ये सहभागी होऊ शकता. यामुळे आपलेपणाची भावना वाढते, सेन्स ऑफ बिलॉंगिंग. आणि number 1, mindful movement and physical health. नियमित व्यायाम केल्यामुळं मूड सुधारतो आणि तणाव पण कमी होतो, कारण फिजिकल हेल्थ आणि मेंटल हेल्थ दोन्ही एकमेकांशी जोडलेले आहेत. सक्रिय राहा. दररोज 20 ते 30 मिनिटं चालणे, नियमित योगा किंवा तुमच्या आवडीचा व्यायाम, स्विमिंग, सायकलिंग, बॅडमिंटन, बागेमध्ये फिरायला जा, तुम्हाला आवडेल ती ॲक्टिव्हिटी करा. यामुळं फील गुड एन्डॉर्फिन्स रिलीज होतात. शांत झोप पण महत्त्वाची आहे. 7 ते 9 तास वेळच्या वेळी, रेग्युलर टाईम पाहिजे झोपण्याचं आणि उठण्याचं. आणि झोपण्यापूर्वी स्क्रीन टाईम टाळा, फोन किंवा TV. आणि हो, संतुलित आहारसुद्धा महत्त्वाचा आहे. पौष्टिक आहार शरीराला आणि मेंदूला योग्य पोषण मिळण्यासाठी.